तर मित्रांनो, आमच्या गायींची सुरुवातीला फॅट तीन चार तीन पाच लागत होती, तीच फॅट वाढून चार एक चार दोन वर गेली. नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वराज गायकवाड. स्वागत आहे आपलं आमच्या महाराष्ट्र कृषी उद्योग या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आमच्या गायींची सुरुवातीला फॅट तीन चार तीन पाच लागत होती, तीच फॅट वाढून चार एक चार दोन वर गेली. तर त्यासाठी कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, तर कशी काळजी घेतली पाहिजे, नेमकी काय कारणं कोणती आहेत फॅट कमी लागायची, आपण कोणत्या चुका करतो त्यामुळे जनावरांची फॅट कमी लागणार आहे, तर हे आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीवर दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, फॅट कमी लागायची नेमकी कारणं कोणती कोणती आहेत, आपण कोणत्या चुका करतो त्यामुळे जनावरांची फॅट कमी लागते, तर चला बघूया. तर मित्रांनो, आपण हिरवा चारा दिला म्हणजे फक्त हिरवा चारा दिला तर दुधाची फॅट कमी लागणार आहे. त्यासोबत आपल्याला सुका पण चारा दिला पाहिजे. आणि जर चाऱ्यामध्ये घास गवत असेल किंवा हिरवे हिरवा पाला घास गवत जर दिलं तर शंभर टक्के दुधाची फॅट कमी लागणार आहे. आणि जर रोग झाला गायला कुठला तर गायची फॅट कमी कमीच येणार आहे. कारण रोग झाला तर जे गायच्या शरीरातलं फॅट असतं ते फॅट रोगातून बरं होण्यासाठी मदत करत असतं, तर ते फॅट गायच्या शरीरातलं कमी होणार आहे रोग झाल्यावर. त्यामुळे रोग झाला तर गायच्या शरीरातले फॅट कमी होते. आणि काही गायींची अनुवंशिकताच असते की त्यांची फॅटच कमी असते. तर अनुवंशिकता म्हणजे जर आपण एखाद्या गायची फॅट कमी असते तर ती फॅट कमी असते ती गाय कशी ओळखायची, तर आपण जर गाय तापट असली, आता एका हात लावून बघायचा गायला, तर गाय हा बाजूला सरली तर त्या गायची फॅट कमी असणार. जर धार काढताना गाय दमवत असेल, लात मारत असेल, पाय उचलत असेल तर त्या गायची फॅट शंभर टक्के कमी असते. आणि दूध जर कासेमध्ये राहिलं तर दुधाची फॅट कमी लागणार आहे, कारण जे शेवटला आपण दूध पिळून काढतो चिटून त्या दुधामध्ये फॅटचे प्रमाण जास्त असतं. जर आपण तेच दूध जर कासेत ठेवलं तर दुधाची फॅट पण कमी लागणार आहे. आता ही झाली फॅट कमी लागण्याची कारणं. तर आपण कशी वाढवा वाढवली पाहिजे फॅट, तर आपण बघूया पुढे. तर मित्रांनो, आपण बघूया की दुधाची फॅट वाढवण्यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. तर पहिला मुद्दा आहे की जनावरांना संतुलित आहार दिला पाहिजे, म्हणजे की पुरेसा हिरवा चारा, म्हणजे त्याच प्रमाणात सुका चारा असं एकत्रित करून दिलं पाहिजे. जर हिरवा चाराच फक्त दिला तर त्या चाऱ्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असतं, त्यामुळे दुधाची फॅट कमी लागणार आहे. त्यामुळे हिरवा चारा जसं की गवत आलं, मक्का असा हिरवा चारा दिला पाहिजे. आणि सुका चारा म्हणजे क कडबा किंवा गव्हाचा जे काड असतात, सोयाबीनचे काड, तुरीचे डाळीचे काड आपण स्टोअर करून ठेवले पाहिजे. जे त्या त्या सीझनमध्ये जेव्हा काढणी चालू होते त्यावेळेस ते स्टोअर करून ठेवलं पाहिजे आणि ते वर्षभर जनावरांना दिलं पाहिजे. तर तर आपल्या जनावरांची फॅट चांगली राहणार आहे. आणि मिनरल मिक्सचरचा वापर केला पाहिजे, कारण मिनरल मिक्सचरमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस असे घटक असतात, त्यामुळे जनावरांची फॅट पण वाढणार आहे. आणि जर कॅल्शियम वाढवायचं असेल तर त्यांना गोळी पेंड दिली पाहिजे. जसं की गोळी पेंड म्हणजे आपण कंपन्यांची गोळी पेंड असते ती दिली पाहिजे. आणि खपरी पेंड, जसं तेलबियांपासून जी पेंड तयार होते, शेंगदाणा पेंड, सूर्यफुलाची पेंड, त्यामुळे आपल्या दुधाची फॅट वाढणार आहे. आणि फॉस्फरसचं प्रमाण जास्त पाहिजे. आपल्या जमिनीत जर फॉस्फरसचं प्रमाण प्रमाण कमी असेल तर त्या चाऱ्यामध्ये पण फॉस्फरसचं प्रमाण कमी असणार आहे. आणि जर फॉस्फरसचं प्रमाण कमी आलं तर दुधाची क्वालिटी कमी होणार आहे, दुधाची फॅट पण कमी लागणार आहे. आणि पुढचा मुद्दा आहे की कार्बोहायड्रेट आणि प्रोटीन आपल्या जो खाद्य देत असतो जनावरांना त्या खाद्यामध्ये कार्बोहायड्रेट आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त पाहिजे. तर त्यासाठी जनावरांना बारली आहे, गोळी पेंड आहे किंवा इतर पण मॅश आता नवीन नवीन निघालेले आहेत, तर ह्याच्या मार्फत आपण खाद्य देऊ शकतो जनावरांना. तर पुढचा मुद्दा आहे की योग्य व्यवस्थापन केलं पाहिजे. म्हणजे धार काढण्याचा टाइम आहे, म्हणजे सकाळी ज्या टायमिंगला धार काढू त्या टायमिंगला संध्याकाळी धार काढली पाहिजे. जो मिल्किंग इंटरवल आहे म्हणजे जे दूध काढण्याचं जे अंतर आहे ते एकसारखं असलं पाहिजे, तरच आपल्या जनावर व्यवस्थित राहणार आहे, दुधाची क्वालिटी चांगली निघणार आहे आणि दुधाची फॅट पण वाढणार आहे. आणि जनावरांना बांधताना स्वच्छ आणि कोरड्या जागेवर बांधलं पाहिजे आणि त्यांना वेळेवर लसीकरण दिलं पाहिजे. म्हणजे आता पावसाळा सुरू होताना लाळीचं इंजेक्शन देतात, हिवाळा सुरू असताना लंपीचं लसीकरण आलं, ते वेळ वेळोवेळी लसीकरण ज्या त्या टायमिंगला दिलं पाहिजे. आणि जर हे झालं, गोचड्या झाल्या किंवा पॅरासाईट जनावरांच्या अंगावर बसतात, जसे की गोचड्या आल्या, पिसवा, तर त्याचं निर्मूलन आपण केलं पाहिजे. ज्या त्या टायमिंगला ज्या त्या फेजवर असताना जनावरं त्यांच्या किडीवर लसीकरण वेळ वेळ प्रत्येक वेळेला दिलं पाहिजे. आणि दूध काढण्याची पद्धत आणि दूध आपण साठवतो, जर आपण दूध स्टीलच्या भांड्यामध्ये काढलं पाहिजे आणि ते दूध ठेवत असू, काही वेळाने डेअरीला दूध घालत असू, तर ते भांडं असलं आपलं स्टीलचं किंवा जर्मनचं असलं पाहिजे. प्लास्टिकचं भांडं शक्यतो वापरायचं नाही, तर त्यांना दुधाची फॅट कमी होते. आणि पुढचा मुद्दा आहे की अनुवांशिक गुणधर्म, म्हणजे एखाद्या गायला मूळचीच फॅट कमी असते, तर ती गाय कशी ओळखायची तिच्या फॅट कमी आहे? तर धार करताना गाय दमवत असेल, पाय उचलत असेल, लात मारत असेल, तर त्या गायची फॅट पण कमी असणार आहे. तर यासाठी आपण हे गुणधर्म म्हणजे त्या गायचा मेन गुणधर्मच आहे, त्याच्यासाठी आपण काही करू शकत नाही. तर अशा वेळी काय केलं पाहिजे की समजा एखादी गाय दूध जास्त देते पण तिची फॅट कमी लागत असेल तर तिला जर्शी गायचं सिमेज दिलं पाहिजे. म्हणजे जे होणारी जी पैदास आहे, म्हणजे जी तिला कालवड होणार आहे, तिची फॅट पण जास्त असणार आहे आणि दूध पण जास्त असणार आहे. कारण आपण तिला जर्शीचं सिमेज दिल्यामुळं जर्शी गायला फॅट जास्त असतं आणि ह्या आधीची जी गाय आहे तिला सिमेज देणार आहे तिची दूध जास्त असल्यामुळे ते दूध पण जास्त निघणार आहे. त्यामुळे होणारी जी पैदास आहे तिला फॅट पण चांगली लागणार आहे आणि दूध पण जास्त मिळणार आहे. तर मित्रांनो, ओव्हरऑल माहिती देऊन झालेली आहे. जर तुम्ही दूध उत्पादक असाल, तुम्हाला कोणत्या समस्या येत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. आणि काही लोकांना आपण आपला नंबर पण दिलेला आहे, ती लोक आपल्याशी बोलत आहेत आणि आपण त्यांच्या प्रॉब्लेमवर काहीतरी उत्तर देत आहे, त्यांचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करत आहे. तर तुम्हाला पण काय प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये सांगा, आपण कॉन्टॅक्ट करून त्या प्रॉब्लेमवर काहीतरी सोल्युशन काढू. धन्यवाद.